हॅलो, सो आम्ही आज चाललो आहे vrundavan ला. Pune to Vrindavan by road आमचं ट्रॅव्हलिंग आहे. आम्ही मध्ये मध्ये स्टॉप घेत, स्टे करत आम्ही vrundavan ला पोहोचणार आहोत बाय रोडने आणि कारने. सो आम्ही प्रथमतः चाललो आहे नाशिक त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला. तिथे खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला आतमध्ये तर दर्शन नाही घेता आलं, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्याच्या शेजारीच सुंदर असं जुनं महादेव मंदिर आहे, तिथे आम्ही सकाळी सकाळी मेडिटेशन केलं. खूप छान वाटलं, खूपच छान आमचा एक्सपिरियन्स होता. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढच्या प्रवासामध्ये आमचं जे डेस्टिनेशन होतं ते आग्रा होतं. आम्हाला आग्र्याला पोहोचायचं होतं.
हॅलो गाईज, सो आम्ही आलो आहे पुण्यामधून अ, आग्रा येथे आलो आहे बेसिकली. सो आग्रा हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप छान आणि एक हिस्टॉरिकल प्लेस आहे. अ, शहाजहानने त्याच्या पत्नीसाठी म्हणजेच मुमताजसाठी अ, तिच्या एक प्रेमाचं प्रतीक काहीतरी खूप छान त्याला गिफ्ट द्यायचं होतं आणि म्हणून त्यांनी या एवढ्या मोठ्या अ, महालाची निर्मिती केलेली आहे. जर तुम्ही आग्र्याला कधी येणार असाल तर नक्की हा महाल अ, ताजमहाल पाहायला विसरू नका आणि डेफिनेटली इथे आल्यावरती या प्लेसला व्हिजिट द्यायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
सो अशा प्रकारे आमचं आग्रा दर्शन झालं. खूप सुंदर महाल आहे, एक एक तिथली कलाकृती खूपच छान आहे. त्याच्यानंतर आम्ही ते खूप सगळे फोटोशूट केले, वेगवेगळे फोटोज काढले, खूप एन्जॉय केला म्हणजे. आणि मला महेशने, माझ्या माझ्या हजबंडने खूपच छान गिफ्ट दिलं. आम्ही तिथे फोटोज वगैरे काढले छान, तिथे आम्ही आमचा टाईम स्पेंड केला.
चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारपरमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पंचवक्त्रत्रिनेत्रकं शिवं द्वादशभुजं शिवरक्षां पठेन्नरः. गंगाधरः शिरः पातु फालमर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषणः घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पति जिह्वा वागीश्वरः पातु कन्दरं क्षितिकन्दरा श्रीकण्ठ पातु मे कण्ठं स्कन्दौ विश्वधुरन्धरः भुजौ बुभारसंवर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करं पातु जठरं गिरिजापति नाभिमृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राञ्जनाम्बरः सक्तिनी पातु दिनाथ शरणागतवत्सलाः गुरु महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता उल्फो पातु गणाधिपः सर्वाङ्गानि सदाशिवः. एता शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शश्वसायुज्यमाप्नुयात्.
के विचरन्ति ये दुरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात्. अभयंकर नामेदं कवचं पार्वतीपते भक्त्या बिभर्ति कंठे तस्य वश्यं जगत्त्रयम्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, जोगी जोगी जोगी. मैं रमता जोगी, मैं रमता जोगी, जोगी जोगी जोगी. मैं प्रेम का प्याला पी आया, एक पल में सदिया जी आया. मैं प्रेम का प्याला पी आया, एक पल में सदिया जी आया. जिया जिया आया, मैं जी आया, मैं जी आया, प्रेम का प्याला जी आया, प्रेम का प्याला पी आया. पुढे आठवतच नाही मला.
आणि मग तो सगळा गाडीमध्ये एन्जॉय करून आमचं जे डेस्टिनेशन होतं, आम्ही पोचलो वृंदावनमध्ये. वृंदावनमध्ये गेल्यावरती सगळीकडे राधे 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 राधे, तिथे राधेशिवाय कोणी बोलतच नव्हतं. सगळं vrundavan हे कृष्णमय आणि राधामय झालं होतं. खूपच सुंदर तो एक्सपिरियन्स होता. आम्ही सकाळी सकाळी तिथे श्री राधावल्लभ यांच्या मंदिरात गेलो. श्री राधारमण मंदिरातही दर्शन आम्ही घेतलं. खूप प्रचंड गर्दी होती, पण खूप छान एक्सपिरियन्स होता. त्यानंतर आम्ही गेलो प्रेम मंदिरामध्ये. प्रेम मंदिर तर सुंदरच आहे. ज्यांना असं कधी वाटतंय की आपण आपलं प्रेम कुठेतरी परमेश्वराच्या चरणी जाऊन एक्सप्रेस करावं, तर त्यांनी वृंदावनला radha मंदिरामध्ये जरूर जावं, तिथे दर्शन घ्यावं. असं म्हणतात की आपलं जर प्रेम प्रेम मंदिरामध्ये वृंदावनमध्ये जाऊन समर्पित केलं तर ते अनेक दिगंत, अनेक युगनायुग ते वाढत राहतं आणि ते परमेश्वराचरणी समर्पित होतं. सो जर तुम्ही कधी वृंदावनला गेला तर प्रेम मंदिरात जायला विसरू नका. खूप सुंदर अशी radhakrishnaची तिथे मूर्ती आहे आणि तिथे तुम्हाला टाईम स्पेंड करायलाही आवडेल. खूप वेगवेगळ्या गोष्टी तिथे आम्हाला बघायला मिळाल्या. खूप सगळे देखावे होते आणि फार काही रेस्ट्रिक्शन नव्हते. मग मी तिथे छान माझे काही व्हिडिओज पण लाईक शूट केले, जे मी शॉर्ट्समध्ये टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. खूप सुंदर वाटलं मला प्रेम मंदिरामध्ये आणि प्रेम मंदिराचं जे वातावरण होतं तेही खूपच छान आणि आल्हाददायक होतं. खूप वेगवेगळे देखावे आणि प्रचंड मोठं मंदिर आहे. सो माझा हा इथला एक वेगळा एक्सपिरियन्स होता. त्याच दिवशी आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी होती. सो आम्ही तिथे त्या निमित्ताने खूप छान टाईम स्पेंड केला. radhakrishnaच्या चरणी आमचं जे प्रेम आहे ते समर्पित केलं, कारण आम्ही आमच्यासाठी नाही आहोत, आमचं प्रेम टिकवणारे, आम्हाला प्रेम देणारे प्रत्यक्ष परमेश्वर आहे. आणि जेव्हा आपण आपलं प्रेम परमेश्वराच्या, भलेही तुमचं ते हजबंड वाईफचं, पती पत्नीचं प्रेम असू दे, दिव्य प्रेम असू दे, तुम्ही ज्यावेळी परमेश्वराच्या चरणी समर्पित करता त्यावेळी तुमचं संपूर्ण जीवनच परमेश्वरमय होऊन जातं किंवा प्रेममय होऊन जातं. असा खूप सुंदर असा आमचा तो टाईम तिथे स्पेंड झाला. मग त्याच्यानंतर आम्ही आमचं पुढचं प्लॅनिंग सुरू केलं. मग प्रेम मंदिरातून आम्हाला रूमवर जाऊन रूम शिफ्ट करायची होती, कारण तिथलं आमचं चेकआउट झालेलं होतं. सो आम्ही घाईघाईने आमच्या रूमवरती गेलो. छानपैकी रूमवरती फ्रेश होऊन आम्ही दुसऱ्या रूमवरती शिफ्ट झालो. आणि आम्हाला म्हणजे मला तर सगळं काही माहिती नव्हतं, पण महेशने माझ्यासाठी मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी खूपच छान प्लॅनिंग केलं होतं. त्याने खूप सुंदर हॉटेल तिथे बुक केलं होतं, डेकोरेशन करायला सांगितलं होतं. हे मला सगळं अनएक्सपेक्टेड होतं. म्हणजे मी इमॅजिनही नव्हतं केलं की असं काहीतरी मला ब्युटिफुल सरप्राईज मला मी महेश देईल आणि एवढं छान माझ्यासाठी. तो नेहमीच माझ्यासाठी खूप काही ऑलवेज स्पेशल डेला स्पेशल गिफ्ट्स, स्पेशल अरेंजमेंट तो माझ्यासाठी करत असतो. नेहमी मला आनंद देण्याचा प्रयत्न करतो. आता मी वृंदावनमध्ये आले तर आमच्या दोघांच्या एकमेकांच्या प्रेमामुळे आणि तो मला इथे घेऊन आला म्हणूनच मी इथे येऊ शकले. सो त्याने खूप सगळी त्याची पुढची तयारी सुरू झाली होती. तो मला हाईड करून किंवा क न सांगता लपून लपून सगळं प्लॅनिंग करत होता. जे डेकोरेटर आहे त्यांच्याशी तो बोलत होता. असं सगळं आमचं पुढचं प्लॅनिंग सुरू झालं. मग प्रेम मंदिर झालं, पुढचं प्लॅनिंगही झालं. रूम शिफ्ट केल्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो निधिवनसाठी. निधिवनचं खूप सुंद खूप गर्दी होती ॲक्च्युली तिथे. संध्याकाळी आम्ही पाचच्या सुमारास निधिवनला पोहोचलो. गेल्यावरती एक वेगळाच एक्सपिरियन्स तिथे होता. प्रत्यक्ष असं वाटत होतं की radhakrishna रास करत होते. निधिवन सगळं खूप सुंदर प्रकारे पाहिलं. आणि मग आम्ही गेलो यमुना मैयाकडे, यमुना गंगा जिथे आरती केली जाते संध्याकाळी, त्या तटावरती आम्ही गेलो. खूप सुंदर प्रकारे बोटिंग केलं. असं कुठेतरी वाटत होतं की अरे प्रत्यक्ष radhakrishnaच याच्यामध्ये आहे. त्यांची रील लीला रास, त्यांचा तो मुरलीचा आनंद आवाज, ते सगळं जे वातावरण होतं ते खूपच मोहक होतं. असं वाटत होतं की यमुना मैयाने आपल्याला पवित्र केलं आहे, आपल्याला तिच्या पोटामध्ये घेतलेलं आहे. आणि तिथे स तुम्ही पलीकडे सगळं बघू शकता की घाट आहेत, मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांमधून यमुना मैयाची आरती केली जाते. अनेक लोकं तिथे संध्याकाळी दिवे वगैरे लावतात, त्यांच्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा बोलतात आणि असं म्हणतात की यमुना मैया पण त्या इच्छांचं स्वागत करते आणि त्या इच्छा तिच्या परीने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. सो सुंदर असा देखावा तिथे आम्हाला बघायला मिळाला. खूप सुंदर वाटत होतं. पूर्ण वृंदावनमध्ये राधे राधे राधे, म्हणजे कोणी भेटू दे त्याला राधे राधे राधेशिवाय कोणी बोलतच नव्हतं. radha प्रभो, radha श्रीकृष्ण, असा radhakrishnaने तो वृंदावनचा परिसर अत्यंत जसं परमेश्वराचं आगमन ज्यावेळी होतं आणि लोकं त्याचं स्वागत परमेश्वराच्या नामस्मरणाने करतात, तसं सगळीकडे आरती घाट, radha घाट, राधाकुंज, लाडली, बिहारीजी अशीच आम्हाला सगळीकडे नावं बघायला मिळत होती आणि खूपच सुंदर वाटत होतं. खूप सुंदर वेगळा देखावा होता तो. यमुना नदीचं दर्शन आम्ही घेतलं, छान बोटिंग केलं आणि बोटिंगमध्ये आम्हाला खूप एन्जॉय करायला मिळालं. खूपच सुंदर वाटलं आम्हाला. आणि मग फायनली आमचं बोटिंग सगळं कंप्लीट झाल्यावरती आम्ही आलो रूमवरती. रूमवरती बघा किती सुंदर आणि छान डेकोरेशन महेशने माझ्यासाठी करून ठेवलं होतं. खूपच ब्युटिफुल सरप्राईज होतं. मला काही आयडिया नव्हती की हे सगळं तो डेकोरेशन वगैरे करतो आहे. आणि खूपच सुंदर रूम सजवून ठेवली होती. आल्यावरती एकदम सरप्राईज मला बघायला मिळाला आणि मी खूपच खुश झाले. माझा दिवसभर थोडा मूड खराब होता, माहीत नाही कदाचित ट्रॅव्हलिंग आमचं खूप झालं होतं त्याच्यामुळे, आणि प्रॉपर जेवण आम्हाला दोन दिवस मिळालं नाही. म्हणजे तिकडचं आणि आपल्याकडचं जेवण हे खूप वेगवेगळं आहे. तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असं डेकोरेशन महेशने माझ्यासाठी करून ठेवलं होतं आणि मग ते डेकोरेशन बघून मी एकदम खुश झाले. मला खूप असं एकदम एनर्जेटिक वाटलं. आणि मग फायनली आम्ही केक कापायला बसलो. केक कापायला आम्ही दोघेच होतो ऑब्वियसली, आणि हॉटेलमध्ये जे लोकं होते त्यांना आम्ही बोलवलं होतं.
व्हिडिओ करते.
So
Happy anniversary Sau, happy anniversary.
Radhe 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 Radhe.
Radhe.
त्यांना पण दे ना.
Photos video.
आणि मग आमचं डेकोरेशन सगळं सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही झोपून उठलो. सकाळी छान फ्रेश होऊन आम्ही निघालो गोकुळला. मथुरेमध्ये आम्ही मुक्काम केला. मथुरेमध्ये बॅग वगैरे हॉटेलवरती ठेवून आम्ही निघालो गोकुळसाठी. सो हे बघू शकता गोकुळचं मंदिर आहे, जिथे प्रत्यक्ष श्रीकृष्णाच्या बाललीला झाल्या. वासुदेव वसुदेवांनी त्यांना यमुनेची नदी पार करून गोकुळामध्ये आणलं होतं आणि गोकुळामध्ये त्यांचं सगळं बालपण गेलं. तिथे गेल्यावर ते सगळीकडे मैया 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 असे आवाज, तो एक्सपिरियन्स समोर दिसत होता, तो एक्सपिरियन्स आम्ही फील करत होतो. ती यमुना मैया, त्या यमुना मैयामध्ये बलराम दाऊ आणि radha कृष्ण सगळे असे खेळत होते. खूप सुंदर असं ते वातावरण होतं. आम्हाला खूप छान प्रकारे गोकुळचं दर्शन झालं. गोकुळमध्ये फार असं काही बघण्यासारखं नाही आहे. मेन जो गोकुळचा महाल, नंदराजाचा जो जिथे बाळकृष्णांचं सगळं लहानपण गेलं, त्या ठिकाणी आम्ही तिथे छानपैकी टाईम स्पेंड केला. प्रत्यक्ष असं वाटत होतं की radha कृष्ण बलराम दाऊ आम्हाला तिथे दिसत आहेत, आमच्यासोबत बोलत आहेत. तो एक्सपिरियन्सच खूप वेगळा होता. एक डिवाईन एक्सपिरियन्स आम्ही तिथे फील केला. खूप छान वाटलं. खूप सुंदर अशा प्रकारे आम्हाला गोकुळचं दर्शन झालं. समोर अनंत अशी वाहणारी यमुना मैया, कुठलीही अपेक्षा न ठेवता लोकांचं दुःख स्वतःच्या पोटात घेऊन वाहणारी गंगा मैया. त्यानंतर आम्ही पोहोचलो श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा. सो मथुरेमध्ये आम्हाला आतलं काही शूट नाही करता आलं, कारण मोबाईल वगैरे बाहेरच ठेवावे लागत होते. सो हे बाहेरचंच दृश्य आहे. खूप सुंदर असं आम्हाला तिथे दर्शन झालं. त्यानंतर आम्ही गेलो यमुना तट, जिथे हा मथुरेचा तट आहे, तिथे जाऊन लोकं आरती करतात. यमुना मैयाची स्पेशली संध्याकाळी आरती केली जाते. आणि जर तुम्हाला काही मागायचं असेल तर तिथे दिवा लावून मागितलं जातं. आम्हीही दिवा वगैरे लावला, पण आम्ही मागितलं नाही, कारण आम्ही काही मागण्यासाठी यात्रा केलीच नव्हती. आम्हाला फक्त आम्हाला जे स्वामीजींना आमच्याकडून कार्य करून घ्यायचं आहे किंवा परमेश्वराला आमच्याकडून जे कार्य करून घ्यायचं आहे त्याच्यासाठी आम्हाला ब्लेसिंग्स यासाठीच आम्ही सगळं ट्रिप करतो. काही आम्हाला हवं आहे याच्यासाठी आम्ही जात नाही. आणि फायनली मग आम्ही त्याच्यानंतर गेलो जो नंदराजाचा महाल आहे, नंदगाव. आता आम्ही आहे नंदगावमध्ये. खूप जुनं आणि पुराणा हा महाल आहे. या महालामध्ये ज्यावेळी गोकुळवरती कंस त्याच्या अत्याचार वाढले त्यावेळी गोकुळमधून नंदराजा आपल्या सगळ्या फॅमिलीला घेऊन श्रीकृष्णासमवेत नंदगावला पोहोचले. आणि ह्या नंदगावचा खूप जुना असा महाल आहे, फार काही आता तिथे नाही आहे. आणि या महालामध्ये नंद, यशोदा, कृष्ण आणि बलरामदाव यांच्या खूप सुंदर अशा मूर्ती आहे. खूप प्रचंड गर्दी होती. आम्हाला फार काही जवळून दर्शन नाही घेता आलं, आम्ही लांबूनच थोडं दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती गर्दी आहे. आणि पण दर्शन हे खूप सुंदर झालं. त्यांचा तो वेगळा पोशाख, नंद यशोदांना सजवलेली खूप सुंदरशी मूर्तीमध्ये श्रीकृष्ण आणि बलराम दाऊ, खूप सुंदर असं मंदिर होतं. पण तेवढं डेव्हलप झालेलं नाही आहे, कारण खूप आडमार्गी येतं ते आणि खूप आउटसाईडला असल्यामुळे गव्हर्मेंटचे जेवढे तिकडं विकास व्हायला पाहिजे किंवा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती ॲक्च्युली तिथे झालेली दिसत नाही आहे. पण ही अशी भूमी आहे की प्रत्यक्ष श्रीकृष्ण तिथे खेळले, अनेक बाललीला केल्या. आपल्या ज्या गोपिका आहेत त्यांच्या त्यांचे खूप सुंदर सुंदर देखावे तिथे आम्हाला बघायला मिळाले. खूप सुंदर वेगवेगळे फोटोज, radha राणी कृष्णाचे खूप सुंदर फोटोज आणि देखावे होते. तिथली लोकही खूप मनाने निर्मळ होती, कुठला स्वार्थ घेऊन जगणारी दिसत नव्हती. ते बघू शकता हा फोटो किती सुंदर आहे. radha राणीचा विवाह प्रत्यक्ष ब्रह्मदेव लावतायत. radha राणीचा विवाह जो आहे श्रीकृष्णासोबत तो ब्रह्मदेवाने लावला आहे असं आपल्या जे शास्त्र पुराण आहे त्याच्यामध्ये सांगितलं जातं. हे खूप सुंदर वाक्य आहे, इरादे रोज बनते है लेकिन वो बिगड़ जाते, क्योंकि बिगड़ाने वाला प्रभु है और उसकी इच्छा से ही हमारे जीवन में वो चलेगा. खूप असे सुंदर सुंदर कोट्स ते आम्हाला बघायला मिळाले. हा बघा महेश, तो कंटिन्युअसली कॉलवरतीच होता. मी सगळं हे फिरून खूप सुंदर असं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही आलो मानस सरोवर. मानस सरोवर म्हणजे इथे प्रत्यक्ष श्रीकृष्ण आणि बलराम दाऊ खेळायला यायचे, खूप खेळायचे, त्यांचे बालगडी सवंगड्यांसोबत खेळायचे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो वृंदाकुंड. वृंदादेवी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की श्रीकृष्ण लीलेमध्ये वृंदे vrundavan किंवा वृंदा देवीचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. आम्ही या कुंडावरती येऊन पोहोचलो, छान तिथे दर्शन घेतलं. वृंदा कुंडावरती दर्शन घेतल्यानंतर आम्ही पाच ते दहा मिनिट तिथे ध्यान केलं आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो. सो हे कुंड मला खूपच आवडलं का कारण शांतता होती. वृंद वृंदाकुंड बघितल्यानंतर आम्ही पोहोचतो प्रेम सरोवर. प्रेम सरोवर हे खूप फेमस आहे कारण इथे radha आणि कृष्ण एकत्र येऊन त्यांच्या प्रेमाच्या लीला करायचे, एकमेकांशी संवाद साधायचे, कम्युनिकेशन करायचे. खूप सुंदर आहे, खूप इथे खूप शांतता बघायला मिळाली. आम्ही इथे जवळजवळ पाच ते दहा मिनिट बसलो, खूप सुंदर मेडिटेशन केलं. सगळं वातावरण एकदम शांत आणि छान व आनंददायी होतं. मग आम्ही या कुंडानंतर प्रेम सरोवर बघितल्यानंतर आम्ही जाऊन पोहोचलो फायनली राधाकुंड. राधाकुंड येते गोवर्धनमध्ये. गोवर्धनमध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि गोवर्धनचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो राधाकुंडामध्ये. आणि राधाकुंड आणि श्यामकुंड हे आमचं शेवटचं स्थान होतं. म्हणजे आम्ही आमची जी परिक्रमा आहे ती उज्जैनपासून सुरू केली होती. उज्जैन उज्जैनवरून आम्ही गेलो vrundavan, मथुरा, नंदगाव, बरसाना आणि राधाकुंड आणि श्यामकुंड.
नमो श्री कालभैरवनाथाय नमः.
सो असा आमचा सगळा प्रवास खूप छानरित्या पूर्ण झाला आणि श्रीकृष्ण आणि राधेने आमची बरो पदोपदी काळजी घेतली.
ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः. ओम नमो श्री कालभैरवनाथाय नमः. श्री गणेशाय नमः. देवाऊचु नमो भैरवदेवाय नित्यानंदमूर्तये विधिशास्त्रान्तमार्गाय वेदशास्त्रार्थदर्शिने दिगंबराय कालाय नमः.
इवन ती गाडीमध्ये आमच्यासोबतच होती राधाराणी, असं आम्ही फील करत होतो. आणि खूप सुंदर असा आमचा प्रवास पूर्ण झाला.
खट्वांगधारिणे विभूतिविलसद्भाल नेत्राय धुमालिने कुमारप्रभवे तुभ्यं बटुकाय महात्मने नमो चिन्त्यप्रभावाय त्रिशूलायुधारिणे नमः खड्गमहादारुद्रत्रैलोक्यपीतये दुरितविश्वविश्वाय विश्वबालाय ते नमः.
भूतावासाय भूताय भूतानां
भूतानां पतये नमः. अष्टमूर्ते नमस्तुभ्यं कालकालाय ते नमः.
कंकालाय घोराय क्षेत्रपालाय कामिने कलाकाष्ठादिरूपाय कालाय क्षेत्रवासिने नमो क्षेत्रजिते तुभ्यं विराजे ज्ञानशालिने विद्यानां गुरवे तुभ्यं विधिनां पतये नमः. नमः प्रपञ्चदोदण्ड दैत्यधर्मविनाशिने निजभक्तजनोद्दाम हर्षप्रवरदायिने नमो दंबारि मोहाय द्वेषाय चाटकारिणे वंशकराय राजन्य मौलिनस्ते निजान्द्रे नमो भक्तपदां हन्त्रे स्मृतिमातरथदर्शिने आनन्दमूर्ते तुभ्यं स्मशानलयाय वेतालभूतकुष्माण्डग्रहसेवा विलासिने दिगंबराय महते पिशाचकृतिशालिने नमो ब्रह्मादिभिर्वद्य पदरेणुवराविषे ब्रह्मादिग्रासदक्षाय निफलाय नमो नमः. नमो काशीनिवासाय नमो दण्डकवासिने नमो अनन्तप्रबोधाय भैरवाय नमो नमः. ॐ नमो शिकालभैरवनाथाय नमः. ॐ नमो शिकाल भैरवनाथाय नमः. ॐ नमो शिकालभैरवनाथाय नमः.